इथं आमची चन्नेकुप्पी गावची यात्रा चालू आहे. तर बघा इथं जेवणाची पंगत बसली आहे आणि इथं बकेटमधून ठेवलंय अं, भात, आमटी, भाजी, वांग बटाट्याची भाजी आहे. आणि हे बघा, हे मंदिर आहे, असं मंडप वगैरे घातलाय, बघू शकता तुम्ही. आणि समोरून यात्रा भरली आहे सगळी, अजून काय आम्ही पुढे गेलेलो नाहीये. आणि ही बघा, ही लाकडं आहेत, ही चूल आहे. या मोठ्या मोठ्या भांड्यातून खीर केली आहे. खीर, अ, जत्रे यात्रेची खीर प्रसाद असतो हा. दिसत दिसतंय का तुम्हाला? आणि ह्या किती मोठ्या चुली आहेत बघा. आम्ही एकदम असं दारातच राहतो मंदिराच्या. आता हे मंदिर काही दिसत नाही, पण हे बघा, तुम्हाला मंदिराचा कळस दाखवते मी. दिसतोय, घरातूनच दिसतो. आणि इकडं बसले तिथं वाढतायत जेवण, इकडं बसलेत लोक जेवायला. तर आता हे आजोबा बहुतेक भाजी नेतायत वाटतं. आणि बघा काय काय असतं तिकडं. भात, तिकडं भात तेन काढून ठेवलाय बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे आता जेव आतापासून जेवणाची पंगत सुरू होते. सकाळपासून रात्रभर त्यांनी जेवण बनवलंय आणि आता जेवणाची सुरुवात. सगळी गावातली लोक येतात जेवायला इथे. हा, ही चूल इथं रात्रभर सगळं बनवलंय जेवण. इथं एक चूल आहे. या या मोठ्या मोठ्या भांडी दिसतात, त्या खाली चूलच आहे, तिथं लाकडं घातली आहेत. दिस दिस दिसत नाहीये बहुतेक तुम्हाला. चकुली, ते हातात घे, हातात घे, हातात घे. हा दाखव.
असं आता घे. हा
हे काय घेतलं? कोंबडा घेतला काय?
हा.
हा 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 हा. अजून काय काय घेणार चकुली?
अजून तुला काय पाहिजे ते घ्यायचं.
चला मग काय घेताय बघूया.
चल या
बाळाला घ्या. इथं ती ट्रॉम्पलिन बघत बसायला लागले, जम्पिंग जम्पिंग. चला
या.
चल, ये ये. चप्पल पण घातले नाही तिला, टोचतात पायाला दगड. घ्या तिला. इथं जत्रा भरली आहे आमच्या गावची.
जरा तुटू दे की, जरा तुटू दे की, जरा कसं असतंय जरा बघू दे की.
तर बघा जत्रेत आलेत लहान मुलांची खेळणी. काय काय लेडीज लोकांचं पण आलंय, लहान मुलांचं आलंय, सगळं शॉपिंग करायचे आलेत मॉल छोटे छोटे. तर आता बघतोय आम्ही पण शॉपिंग करतोय. बघत राहा व्हिडिओ लास्टपर्यंत. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता छकुली लॉलीपॉप खाते आणि तिला हे एक आजोबांनी घेतलेलं आहे खेळणं. आता बघूया अजून किती काय काय खेळणी घेत आहेत ते.
देतो की पैसे.
हे बी सी डीचं घेतलंय ना?
हा हा.
हा, छान आहे. हे धर चकुली, हे धर, घे.
हम्म.
हा घे, मस्त आहे. ए बी सी डी शिकायची आता. वन टू थ्री फोर. दे इकडं बघूया, दे इकडं. <laughs> परत एकदा.
Jumping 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 कर jumping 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 कर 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 jumping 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 ये ये पळा, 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 पळा. आवाज येत नाही त्या छैया छैयाचा. आणि पहा घरी नेईपर्यंत बंद पडायचं ते. आ? हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल की, हॅलो बोल.
हॅलो हॅलो
छैया छैया वाजतंय का? हॅलो हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल की. नको नको.
इथं छकुली जात होती मांजराच्या पाठीमागे आणि बघू शकता ती मांजराच्या पाठीमागे जात होती. तोपर्यंत बाबा आले, चल तिला म्हटले चल आता जाऊया. तर आता तिला छैया छैया फोन आम्ही घेत नव्हतो, तिला दे त्यांचा त्यांचा परत करत होतो. खूप महाग होता साठ रुपये, म्हणून तिचा फोन परत दिला. इथं भाऊ चालले होते गाडीवरनं आणि आम्ही तिला हॉकी घेत होतो आणि त्यांना सांगत होते मी खूप महाग आहे फोन, कमी करून रेट कमी करून द्या, तर त्यांनी काही दिला नाही. मग आम्ही पण काही घेतला नाही. ते आता बाळाची आले मावशी, ती तिला करते दे इकडं मला फोन म्हणून, तर ती काय देत नाही आहे. संस्कृती काय छैया छैयावाला फोन देत नव्हती, त्यांना रिटर्न करत नव्हती. तिला हॉकी दिलेलं तर ती नको म्हणत होती मला हॉकी, मला फोनच पाहिजे. पण आम्ही मी घेतलं तिला आणि म्हटलं की हा फोन नको, आपण हॉकी घेऊया. आणि त्यांना पैसे देत होतो आम्ही आणि पैसे देऊन आता आम्ही निघालो. संस्कृतीच्या आजोबांनी संस्कृतीला घेतला आहे मोठा बॉल आणि ती त्या बॉलने खेळत होती. आणि माझे सासरे मला विचारत होते की भेळ खाणार का, पण तिथे ओली भेळ असते म्हणून मी म्हटलं की नको मला भेळ.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली, ए आई गाडी आली, चालतच यायला पाहिजे. अगं बाई दे.
संस्कृतीला तिच्या आजोबांनी हे पाचवं खेळणं घेतलंय बलून, आणि ती अजून मागतीये बलूनच, ती बोट करून दाखवते की ते पाहिजे म्हणून.
ते आता व्हिडिओ कर.
मग आम्ही सांगितलं बाबांना की नको बास आता एकच बलून बास, एक बॉल घेतलाय, ए बी सी डीचं घेतलंय, अजून भरपूर काय काय घेतलंय.
दोन दोन नाही, एक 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 एकच.
मग आता आम्ही म्हटलं बास तिला नको, आता याच बलूनने खेळू दे.
बाळाची मज्जा आहे, मज्जाच आहे बाळाची. हा छकुली, संस्कृतीला काय काय घेतलं आठवतंय का तुला? काय काय घेतलं?
चप्पल आले काय?
नाही,
तिला एक खेळणं घेतलंय
एक खेळणं म्हणजे कोणतं?
डायनासोरचं, म्हणजे ते
डायनासॉर नाही, कोंबडा घेतलाय, कोंबडा.
कोंबडा घेतलाय का?
हां,
आणि नंतर ना मग तिला ए बी ए बी सी डी आणि वन टू थ्री फोर असं घेतलंय.
अजून काय घेतलंय?
अजून
बलून, हॉकी
हा ते.
आणि एक बॉल, असे पाच खेळणे घेतलेत संस्कृतीला. होय की नाही संस्कृती?
आम्ही यात्रा फिरून घरी आलो आणि इथे संस्कृती आणि आरू खाते आईस्क्रीम. तर इकडे पावसाचं वातावरण झालेलं, थोड्याच वेळात पाऊस पडणार होता. आणि तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.